MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, छावा सिनेमा रिलीज झाला, त्यानं यशाची नवी नवी शिखरं गाठली, विक्रम रचलेले आहे. अनेकांनी विकी कौशल आणि छावाच्या संपूर्ण टीमचं वारे माप कौतुक केलेलं आहे. मात्र अनेकांच्या बुडाला आग सुद्धा लागलेली आहे. यामध्ये पहिला क्रमांक लागतो तो म्हणजे छत्रपती शंभूराजेंची भूमिका साकारणारे मराठी अभिनेते अमोल कोल्हे. अमोल कोल्हे यांना छत्रपती संभाजी महाराज म्हणून जितकं लोकांनी डोक्यावर घेतलं त्यापेक्षा कैक पटीनं विकी कौशलला डोक्यावर घेतलेला आहे आणि विकी कौशल याने अत्यंत बॅलन्स्ड पद्धतीने हा रोल साकारलेला आहे. हे कोणीही मान्यच करेल, हे अमान्य होऊच शकत नाही. संभाजी महाराजांच्या भूमिकेमध्ये अमोल कोल्हेपेक्षा विकी कौशल जास्त शोभून दिसतो आणि त्याचं डेडिकेशन जास्त जाणवतं. अर्थात अमोल कोल्हेंनी सुद्धा चांगलाच अभिनय केलेला आहे, त्यात वादच नाही. पण जर उजवं डावं करायचं असेल तर मग विकी कौशल उजवा वाटतो. आता आपल्याला ते यश लाभलं नाही यामुळे ते थोडेसे व्यथित झाले, वाईट वाटणं साहजिक आहे. पण का नाही? कारण तुम्ही संभाजी महाराजांचा खरा इतिहास लोकांपर्यंत येऊच दिला नाही तुमच्या मालिकेमधून. तुम्ही अर्ध्यातच मालिका गुंडाळली. 750 एपिसोड्स पैकी 500 एपिसोड्स तुम्ही फक्त अनाजी पंतांवर रंगवले आणि जेमतेम 100-150 एपिसोड तुम्ही महाराजांवर केलेले आहेत, शौर्यावर त्यांच्या किंवा एकंदर त्या परिस्थितीमधल्या राजकारणावर. पण 500 एपिसोड तुम्ही म्हणजे 4-4.5 वर्ष तुम्ही फक्त अनाजी पंत रंगवणार आणि वर अपेक्षा करणार की लोकांनी तुम्हाला चांगलं म्हणावं का? द्वेष पसरवण्यामध्ये तुमचा हातभार आहेच की. आणि फक्त मग अनाजी पंतच का रंगवले? बाकीचे पण होतेच ना, बाकीचे पण होते. घ्यायची नावं आता सगळ्यांचीच, काय गरज आहे पण हा मुद्दा उकरून काढून. तर पहिला व्यक्ती ज्याच्या बुडाला आग लागली तो म्हणजे अमोल कोल्हे आणि त्यानंतर ही भकास आघाडीतली सगळीच गँग. अक्षरशः उद्धव ठाकरे सुटले नाही तो यातून. उद्धव ठाकरे यांना सुद्धा बोलावं लागलं शेवटी. And that was the burnout moment for all Ubatha गट. उद्धव ठाकरेंचं म्हणणं इतिहास विसरा, खोदून काढू नका. हे इतिहास जो आहे जुना तो परत परत काढून तुम्ही धार्मिक द्वेष का पसरवत आहात, जातीय द्वेष का पसरवत आहात म्हणून. तो उद्धव ठाकरे यांनी कौतुक नाही केलं छावाचं. उद्धव ठाकरे यांना भीती ही आहे की लोकांच्या मनामध्ये औरंग्याबद्दल जर अजून चीड निर्माण झाली तर कदाचित BMC मध्ये आपल्याला 5 जागा सुद्धा निवडून आणता येणार नाहीत, ही जास्त भीती वाटलेली आहे.
छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीमध्ये अनेकांनी आजवर अनेक विधानं केलेली आहेत जी आक्षेपार्ह आहे. यामध्ये sharad pawar सुद्धा आहेतच की छत्रपती शिवाजी महाराजांना जाणता राजा म्हणू नका, तसं म्हणण्याची काहीच गरज नाही असं धडधडीतपणे sharad pawar बोललेले आहे. आणि त्यांचाच तो स्वयंघोषित मानसपुत्र तो तर काय काय बोललेला आहे की छत्रपती महाराज हे असे एवढे 4-5 फुटाचे, अफजल खान केवढा मोठा. अरे समोर अफजल खान ठेवलाय म्हणून शिवाजी आहे ना, समोर शाहिस्ते खान ठेवलाय म्हणून शिवाजी महाराज आहेत ना, नाहीतर काय शिवाजी महाराज मोठ्या गेलेले असते का? हे वाक्य आहेत या माणसाचे. याच्यावर अनेकांनी व्हिडिओ केलेत, आम्ही पण केलेले आहे. 2 दिवसापूर्वीच तो व्हिडिओ आम्ही सादर केला होता. हे असे बरडतात हे लोक छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत. अत्यंत वाईट असा इतिहास, कपोलकल्पित इतिहास पसरवण्यामध्ये याच लोकांचा मोठा हातभार आहे. येऊन जाऊन जातीय समीकरण मांडायची आणि समाजामध्ये जातीय द्वेष कसा निर्माण होईल, जातीय द्वेष कसा पसरवला जाईल यासाठीच हे लोक जन्माला आलेले आहेत आणि हेच काम हे लोक करत असतात. मात्र आता इथून पुढे हे थोडंसं अवघड होणार आहे, कारण devendra fadanvis यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की हा महाराष्ट्र आता इथून पुढे छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान अपमान अजिबात सहन करणार नाही, कठोर कारवाई होणार. अशीच भूमिका छत्रपती घराण्याचे वंशज udayanraje bhosle यांनी देखील व्यक्त केलेली आहे. त्यांचंही म्हणणं हेच आहे की महापुरुषांवर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर कोणी जर असली काही टीका केली तर जन्माची अद्दल घडेल अशी शिक्षा झाली पाहिजे, असा कायदाच केला पाहिजे. 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष सडला पाहिजे तो माणूस आत तुरुंगामध्ये, हाल झाले पाहिजे त्याच्या जीवाचे, क्षणोक्षणी त्याला शंभूराजेंचं बलिदान आठवलं पाहिजे, जाणीव झाली पाहिजे त्या वेदनांची, तेव्हा कुठे जाऊन हे असले प्रकार बंद होतील. नाहीतर अनेक सोलापूरकर उठून काही ना काही बरळतच बसतील, अनेक जितेंद्र आव्हाड काही ना काही बरळतच बसतील महाराजांबद्दल. अत्यंत रास्त अशी भूमिका udayanraje bhosle यांनी मांडलेली आहे. आणि जर असा कायदा करण्यात आला ना मित्रांनो, तर या कायद्याचा सगळ्यात पहिला लाभार्थी कोण असणार आहे तुम्हाला कल्पना आहे का? या अशा कायद्याचा सगळ्यात पहिला लाभार्थी असेल उद्धव ठाकरे यांचा घरगडी भोंगा राऊत. हाच भोंगा राऊत एका वर्तमानपत्राच्या वृत्तवाहिनीच्या एका जाहीर कार्यक्रमामध्ये बोललेला आहे, प्रश्न केलेला आहे यानं की जर udayanraje bhosle हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज आहेत तर मग त्यांनी छत्रपतींचे वंशज असल्याचे पुरावे सादर करावे. छत्रपतीच्या घराण्याकडे पुरावे मागणारा हा कोण? लायकी काय? तेवढी उंची आहे का आपली? रागाच्या भरामध्ये समजा udayanraje bhosle यांनी यांच्या एक कानफटात जर वाजवली तर हा माणूस 10 दिवस पलंगावरून उठू शकतो का? तेव्हा udayanraje bhosle यांनी संयम दाखवला, पण असा संयम udayanraje bhosle वारंवार दाखवतील असा जर राऊतांचा गैरसमज असेल तर तो त्यांनी लवकरात लवकर दूर करावा, अन्यथा तो दिवस दूर नाही जेव्हा पुन्हा हे असं काहीतरी बेताल बडबड करतील आणि खरंच उदयनराजे यांच्यावर प्रचंड भडकतील. सांगता येत नाही. आणि समजा उदयनराजे यांनी चार चौघात या भोंगा राऊतांसारख्यांना कानफडवलं जरी तरी उदयनराजेंवर कोणी नाराज होणार नाही, उदयनराजेंवर कोणीही आक्षेप घेणार नाही. मुळात उदयनराजे यांच्याकडे बघण्याचा सगळ्यांचा दृष्टिकोन हा आदरार्थी आहे, कारण ते थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशावळीतले आहेत आणि हा माणूस त्यांना वंशज असल्याचे पुरावे मागतो निर्लज्जपणे, आणि त्याही गोष्टीचं समर्थन याच्या गटातले लोक करतात. हा किती निर्ढावलेपणा आहे, हा किती निर्लज्जपणा आहे. मात्र अख्खा उबाठा गट याच निर्लज्जपणामुळे आज तगधून आहे. कारण हे जर लाज बाळगणारे असते तर कदाचित आतापर्यंत यांनी राजकीय संन्यास घेतले असते. मात्र हे निर्ढावलेले आहेत, निर्लज्ज आणि बेशरम आहेत, त्यामुळे हे रोज असं काहीतरी बरळतात. मात्र इथून पुढे छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल बोलताना प्रत्येकानंच थोडंसं भान ठेवावं, कारण आता कायदे कडक होणार आहेत आणि त्याची सुरुवात झालेली आहे. ज्यांना कोणाला औरंग्याच्या कबरीवर जाऊन फुलं उधळायची आहेत किंवा प्रेम दाटून आलेलं आहे त्यांनी आपल्या घरामध्ये ती सजवावी.
छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये त्याचं उदात्तीकरण नको असा सूर आता समाजातल्या अनेक स्तरांमधून उमटायला लागलेला आहे. यावर नक्कीच एक स्पेशल व्हिडिओ आपण लवकरच सादर करणार आहोत, तो व्हिडिओ सुद्धा नक्की बघा मित्रांनो. मात्र तूर्तास हा कायदा जो करा अशी मागणी udayanraje bhosle यांनी केलेली आहे, या बाबतीत तुमचं खरंच काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, कारण हा विषय खूप महत्त्वाचा आहे, गंभीर आहे. यावर तुमचे अमूल्य विचार जाणून घेण्यामध्ये आम्हाला नक्कीच आनंद होईल, त्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. तेव्हा तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू झालेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्याला प्रपंच परिवारासाठी आपण जे उपक्रम राबवत आहोत ते धडाडीने आणखी जोमाने राबवता येतील. तुमचं सहकार्य आणि तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी कायम असू द्या एवढीच विनंती. 8855099843 हा प्रपंच परिवाराचा नंबर आहे. आम्हाला या नंबरवर व्हॉट्सअप करा. सदस्य नोंदणी, संघटक नोंदणी आणि आपले उपक्रम याबद्दलची सविस्तर माहिती आम्ही व्हॉट्सअपवरून तुम्हाला कळवू. नंबर लक्षात ठेवा, स्क्रोलमध्ये पण आहे, स्क्रीनवर पण दाखवला आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेला आहे आणि या व्हिडिओच्या शेवटी सुद्धा आहे. 8855099843 प्रपंच परिवार या नावाने हा व्हॉट्सअप क्रमांक सेव्ह करा. MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम.